मोठे.
रामदास मारुती वावळ.
बरोबर. आपला माल कोणता आहे? काय बीट झालाय आपल्या मालाचा?
चोवीसशे सत्तर.
चोवीसशे सत्तर. काय प्रकारे तुम्ही नियोजन केलं होतं?
म्हणजे आता हे दिवसाला पाणी भरलं.
दिसाड पाणी भरलं होतं. बरं, अजून कोणती कोणती औषधं सोडली होती?
औषधं सोडले पाण्यावर. बुरशीनाशक, हे येंडे. हा, बुरशीनाशक.
बुरशीनाशक पुढं हं, अजून कोणती कोणती?
फवारणीवर शिपणी.
फवारणी, शिपणी. किती दिवसांनी शिपणी केली होती तुम्ही?
शिपणी चार दिवसाला.
दर चार दिवसाला तुम्ही शिपणी केली होती. उन्हापासून भाजीला कसं वाचवलं?
उन्हापासून पाण्यामुळं, पाणी वरून म्हणजे दिवसा दिवसाआड पाणी.
कधी पाणी सोडलं?
शिपणी
साधारण कोणत्या टायमिंगला तुम्ही पाणी सोडलं होतं जेणेकरून भाजीवर?
सकाळी पा सकाळी सहा.
सकाळी सहा वाजता पाणी.
सहा वाजता.
आणि रात्रीचं?
रात्रीचे नाही, सकाळी.
रात्रीचं नाही, सकाळीच पाणी सोडलं होतं. ठीक आहे, चालते. चिठ्ठी आहे आपल्याकडे?
तुझ्याकडचे.
तर अशा प्रकारे बीट झालेला आहे. मालही उत्तम प्रकारे पिकवलेला आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
विकास बाबासाहेब
बरं, आपलं गावाचं नाव?
खंदर माळवाडी.
संदरमाळा. आपला माल कोणता आहे?
आपला हा माल
काय भावाने गेला?
अठ्ठावीसशे नव्वद रुपये गेला.
अठ्ठावीसशे नव्वद.
नव्वद.
तर कशा कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं होतं मालाचं?
भाजीचं दरवर्षीप्रमाणे आपलं नियोजन असतं. भाजी टाकल्याच्या नंतर पाणी जेव्हा दुसरं पाणी जेव्हा दिलं जातं त्यावेळेस मॅट्रिक्स आणि ह्युमिक सोडलं जातं. त्याच्यानंतर तर एक आठ दहा बारा दिवसाच्या नंतर एक युरिया किंवा एकोणावीस एकोणावीस पाण्याद्वारे सोडलं जातं. एक दिवसाआड पाण्याचं नियोजन केलं जातं सकाळ संध्याकाळी.
हं.
आणि त्याच्यानंतर स्प्रे घेण्यासाठी आम्ही खास नारायणगाव इथे विठ्ठल रुक्मिणी या दुकानामधनं सगळे स्प्रे घेत असतो.
बर.
आम्ही आमच्या लोकल मार्केटमधून दुकानांमधून घेत नाही.
हं,
अवखत स्प्रे वगैरे जे घ्यायचे असेल ते आपण इथं नारायणगावमध्ये येऊन विठ्ठल रुक्मिणी इथून सगळे स्प्रे घेऊन जात असतो.
हं. हं,
तर त्यानुसार त्यांनी कोराजन वगैरे, ॲमिनो ॲसिड, सिलिकॉन, परत ब्रँड ओलिसा या प्रकारचे औषधं त्यांनी प्रेफर जसे केले तसं मुळात आपल्यालाही अनुभव आहेत, पण तरी पण आम्ही त्यांच्या प्रेफरन्सने थोडंसं जात असतो दरवर्षीप्रमाणे.
हं. हं, हं, हं.
सुरुवातीलाच थोडेसे खतं वगैरे चोवीस चोवीस वगैरे देण्यात आले होते. त्या
उन्हापासून कसं वाचवलं तुम्ही भाजीला?
थोडंसं सिलिकॉनचे स्प्रे वगैरे घेतले होते जेणेकरून टेम्परेचर मेंटेन राहील, म्हणजे प पत्ती जी आहे भाजीची ती मेंटेन राहील, तिच्यावरती परिणाम होणार नाही.
हं. आता भाजीवर जे आपल्याला कधी कधी होल दिसतात, आपण त्याला कीड लागणे म्हणतो, आळे लागणे म्हणतो, त्याच्यापासून तुम्ही कसं वाचवता भाजीला?
आळ त्याला आपल्याला हो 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 त्यामध्ये ना साधे जे कुट कीटकनाशक आहेत त्यांनी कुठलाही फरक पडत नाही. तर तुम्हाला घ्यायचे असतील तर कोराजन वगैरे किंवा मारिनो मारिवन वगैरे थोडेसे हेवी जेवढे औषधं घेता येईल, भले तुम्ही दोन ते तीनच स्प्रे काढा पण थोडेसे हेवी औषधं घ्या. साध्या औषधांनी कुठल्याही प्रकारची भाजीची आळी कंट्रोल होत नाही.
त्याच्यासाठी तुम्हाला कोराजन किंवा मारिवन जेवढे स्टेप बाय स्टेप घेता येतील तेवढे बेटर असतात.
आणि जी जाळी लागणे आपण प्रकार म्हणतो, कीड लागणे आणि एक जाळी लागणे, तर त्याच्यावर पण काय पर्याय केला तुम्ही?
हा, ते किडीचा, हो हो किडीचाच प्रकार तो एक प्रकारचा, त्याच्यासाठी ते स्प्रे केलं जातं.
हां, सेम औषधं मारली तरी पण कधी कधी मारायची औषधं, किती दिवसांनी साधारण?
हो हो सेम सेम हो हो तर एक साधारणतः आपण एक दहा ते बारा दिवसानंतर जेव्हा दुस तिसरी पत्ती भाजीला निघते तेव्हा आपण एकोणावीस एकोणावीस किंवा एकोणावीस एकोणावीस किंवा युरिया त्यामार्फत देत असतो आपण.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर भाजीला आळीचा अटॅक येत असतो.
हां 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 हां.
त्या आळीचा अटॅक येण्या अगोदरच आपण एक चांगला स्प्रे काढून घ्यायचा भाजीचा, कोराजन वगैरे त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड वगैरे, कारण टेम्परेचर भरपूर आहे, भाज्या जगवणं मुश्किल आहे ऑलरेडी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये जेवढं पाण्याचं व्यवस्थित नियोजन करता येईल तेवढं योग्य. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं औषधांची एक पंधरा दिवसानंतर पुन्हा एकदा आळवणी मार पाण्यामार्फत एक मॅट्रिक्स वगैरे पुन्हा एकदा सोडणे किंवा एव्हरगोल्ड वगैरे सोडणे, अशा पद्धतीने.
आता हे हे जे बी होतं ते कोणत्या व्हरायटीचं होतं, कोणतं बी टाकलं होतं?
आपण हे सातशे सत्याहत्तर हे आपण आळेफाट्यावरनं अरुणोदय या शॉपिंगमधनं नेलं होतं ते दुकानामधून. हो,
अजून शेतकऱ्याला काय माहिती देऊशी वाटते की गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये भाजी पिकवणे हे गरजेचं आहे.
उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने ज्याच्याकडे पाणी मुबलक असेल, एक जरी दिवस पाणी लेट उशिरा गेलं भाजीसाठी तर ती भाजी अक्षरशः तुम्हाला भाजीच पाहायला नसते, त्याच्यामध्ये पूर्ण भाजी जळणी पडते. त्याच्यामुळे ज्याच्याकडे पाणी अवेलेबल आहे त्यानेच भाजीचं नियोजन करावं उन्हाळ्यामध्ये, अन्यथा भाजी करू नये का स्पष्ट मत. कारण खूप खर्च वगैरे खूप याच्यामधनं हीटमधून भाजी जगवणं शक्य नाही. हे दोन दिवसानंतर पाणी दे दिलं जात होतं भाजीला, ते पण संध्याकाळी रात्रीच्या वेळेसच. दिवस उग उजाडल्याच्या नंतर भाजीला पाणी नाही.
थोडक्यात पाणी जे तुम्हाला शेतकऱ्यांना सोडायचं आहे मालाला, ते एक तर रात्रीचं नाही तर पहाटे सोडायचंय, सकाळ सकाळी सोडायचं.
हो हो पहाटे सकाळ. हो
एकदा उन्हाचं तापमान आलं की पाणी कोणत्या प्रकारे सोडलं गेलं नाही पाहिजे, जेणेकरून भाजी ही आपली मर होत नाही भाजीची, असं.
हो बरोबर.
त्यामुळे रात्रीचंच पाण्याचं नियोजन केलेलं भाजीसाठी कधी, आणि भाजीचं कशी पिकवणे यांचं उत्तम ज्ञान आपल्याला सगळ्यांना यांनी दिलेलं आहे, त्यामुळं धन्यवाद तुमचे.
हो, धन्यवाद सर. धन्यवाद.